माझा पुढला मुद्दा आहे, चारही विधानसभा मतदारसंघ मिळून रोजगाराच्या विषयाला घेऊन नाशिकच्या ह्या आमदारांनी किती आवाज उठवला, किती नवीन व्यवसाय आणले, किती लोकांना रोजगार दिला, बोला.
मी आकडेवारी सांगणार आहे. आता शांतपणे ऐकून घ्या, शांतपणे ऐकून घ्या. 2021 नंतर महायुतीचं सरकार आल्यानंतर 143 नवीन युनिट आलेले आहेत. 7,000 कोटीची इन्व्हेस्टमेंट झालेली आहे. मी नावं सांगतो. यामध्ये रिलायन्स लाईफ सायन्स सारखा मोठा उद्योग आलेला आहे. यामध्ये HAL मधलं एक्सपान्शन जे झालंय, जे काँग्रेसने बदनामी केली, ज्या काँग्रेसने HAL ची बदनामी केली, त्याचं पुनरुज्जीवन करण्याचं काम मोदीजींनी केलं. सुखोई, पूर्ण सुखोईचं विमान आता रशियात न होता हे इथे महाराष्ट्रात म्हणजे नाशिकला HAL मध्ये होणार आहे. आणि HAL मध्ये आता तेजसचं मॅन्युफॅक्चरिंग सुरू झालेलं आहे. तेजसचं मॅन्युफॅक्चरिंग सुरू असताना आता 30,000 लोकांना रोजगार यातून मिळणार आहे. 6,000 कोटीचं जेट इंजिनचा प्रोजेक्ट या ठिकाणी आलेला आहे. 30,000चं रोजगाराचं काम आता नवीन HAL मध्ये आता होत आहे. त्याचबरोबर TDKचं एक्सपान्शन, ABBचं एक्सपान्शन, याबरोबर 143 युनिट. आता एक मिनिट, MIDC मधलं एक्सपान्शन सांगतो. ABBचं एक्सपान्शन दिंडोरी सारख्या ठिकाणी अकराळीमध्ये नवीन 300 हेक्टरची MIDC, Rajur बहुल्याची 250 हेक्टरची MIDC, मापारवाडीची 450 हेक्टरची MIDC, या सगळ्या ठिकाणचे प्लॉट्स अवेलेबल आहेत. यांना मला आव्हान आहे की यांनी सगळ्यांनी उद्योग टाकून दाखवावा.